Hi, hello everyone, welcome back to my channel. Me Ashwini Ashu 's Lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर चला, संध्याकाळ झाली का आपली तीच कामं पुन्हा सुरू होतात. कितीही कंटाळा आला तरी आपल्याला ही कामं करावीच लागतात. कंटाळाला बाजूला करायचं, कारण आपल्याशिवाय ही कामं कोणीही आवरणार नाही. पण हो, पसारा मात्र सगळेजण घालायला तयार असतात, आवरायला अजिबात नको. दुपारी चार वाजेपर्यंत माझा किचन वट्टा इतका क्लीन असतो, अजिबात काहीही पसारा नसतो, एकही भांडं इकडे तिकडे दिसणार नाही. पण चार वाजेनंतर जेव्हा आरुष येतो ना, त्यानंतर माझा किचन वट्टा सहा वाजेपर्यंत इतका भरलेला असतो ना, मग त्यामध्ये त्याला जेवायला द्या, ते टिफिन जे काय असतात ते आणून किचनवर ठेवणार, चहा दूध पिलेलं असतं ते सुद्धा भांडे तसेच किचनवर ठेवलेले असतात, बेसिंगमध्ये सुद्धा ठेवत नाही जे काही खरकाटे भांडे असतात तर ते. तर सगळं किचनवर अशी छान रांगोळी काढून ठेवलेली असते. आणि मी सुद्धा आहे ना मग चार ते सहाच्या दरम्यान आहे ना अजिबात किचनकडे बघत नाही, पसाराही बघत नाही आणि काहीच नाही. असं डोळ्यावर एकदम पांघरून घेतल्यासारखं करून टाकते, कारण माझं त्या पिरियडमध्ये ना थोडंसं व्हिडिओचं एडिटिंग वगैरे चालू असतं आणि ते सुद्धा माझ्यासाठी तितकंच महत्त्वाचं आहे. जर मी ही कामं करत बसले ना तर माझं YouTubeचं काहीच काम होत नाही. जसं की मी तुम्हाला मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं की मी डेली व्हिडिओ टाकत जाणार आहे. माझे जे काही YouTubeचे लॉंग व्हिडिओ असतात तर ते माझे डेली येणार आहे, सोमवार ते शुक्रवार. आणि टायमिंगसुद्धा मी तुमच्यावर शेअर केला होता. पण चला आता माझे नवीन सबस्क्रायबर किंवा जे काही व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी सुद्धा सांगते. अ, जो काही माझा शॉर्ट व्हिडिओ आहे तो मी अडीच वाजता टाकते आणि जो लॉंग आहे तो तो साडेचार वाजता मी टाकत असते. पण जर कधी अपलोडिंगचा काही इश्यू झाला ना तर थोडासा टायमिंग मागे पुढे होऊ शकतो कधी-कधी बरं का, दररोज अजिबातच नाही. आणि खूप दिवसांपासून मला हे जे काही टाईमटेबल होतं ना माझं YouTubeचं टायमिंगचं किंवा किती दिवस मी व्हिडिओ टाकू वगैरे, तर ते माझं फिक्सच होत नव्हतं. पण आता मी फायनली फिक्स केलं आणि मग म्हटलं चला आता फायनली तुमच्यावर शेअरसुद्धा केलं पाहिजे. आणि तर चला असंच मी दररोज तुमच्याबरोबर छोटे-मोठे व्हिडिओ शूट करून आणि खूप साऱ्या गप्पा मारत जाणार आहे. विषय वेगवेगळे असतील पण तुम्हीसुद्धा माझ्या गप्पांना अजिबात बोर व्हायचं नाही, गोड-गोड गप्पा ऐकायच्या आणि तुम्हीसुद्धा माझ्याबरोबर गोड-गोड गप्पा करायच्या, त्या पण कमेंटद्वारे. तुमच्याशी गप्पा मारत मारत इतका किचन वट्टा माझा तर आवरूनच गेला. आता श्लोकसुद्धा माझ्या बाजूलाच खेळत असतो आणि तो दररोजच खेळतो बरं का, असं तुम्ही बघतात सुद्धा व्हिडिओमध्ये, तो अजिबात मला सोडून कुठेही जात नाही. मी जेवढं ऑब्झर्व केलेलं आहे ना त्यामध्ये घरातली जी काही लहान मुलं असतात ना ती मम्माज बॉईज असतात, हे मी प्रत्येक ठिकाणी बघितलेलं आहे आणि तसंच माझ्याही घरात आहे बरं का. माझं सुद्धा तसंच होऊन जातं. श्लोक मात्र मला सोडून राहत नाही आणि मला सुद्धा त्याच्याशिवाय अजिबातच करमत नाही.
खरं आहे की नाही? जर तुमच्या घरामध्ये दोन मुलं असतील ना, तर हा अनुभव तुम्ही सुद्धा घेतला असेल आणि घेतला असेल तर नक्की कमेंट करा. आरुष गेलेला आहे ट्युशनला आणि तो येण्याच्या आत मला हे सगळं आवरून आणि स्वयंपाकाला सुरुवात करायची. तर इथे मी सगळी भांडी जी होती ती सगळी मोकळी करून घेतली आणि सगळ्या ज्या वस्तू होत्या ना त्यासुद्धा त्याच्या त्याच्या जागेवर ठेवून दिल्या. भाजीला जर काही नसलं ना तर बनवा बटाट्याची भाजी, तर असंच असतं. घाई असू द्या किंवा भाजीला घरात काही नाहीये तर तेव्हा बटाटा हे बनलंच जातं. आणि आमच्या घरात मुलांना मुलांना म्हणजे आरुषला खूप आवडायची बटाट्याची भाजी, पण आता त्याला कमी आवडते आणि श्लोकला जास्त आवडते, त्यामुळे पुन्हा बटाट्याची भाजी जास्त व्हायला लागली घरामध्ये. तर आज सुद्धा मी दुपारी बटाट्याची भाजीच बनवली होती आणि त्यातली थोडीशी राहिली होती, म्हटलं ती पण ओतून ठेवूया. आणि सहज श्लोकला म्हटलं तुला बटाट्याची भाजी पोळी खायची का, तर त्याला आवडते म्हणून त्याने लगेच हो म्हटलं. तर त्याला पण मी लगेच वाढून दिलं. मी त्याला प्लेटमध्ये भाजी वाढत होती आणि ते बघताच त्याने लगेच दुसरीकडे शहाण्या मुलासारखी लगेच पोळी घेतली. आता त्याने त्याच्या त्याच्या हाताने त्याला जेवढी खायची आहे ना तेवढी पोळी घेतली. मी इतकीच खाणार आहे, बरं तुला जेवढी खायची ना तेवढी खा. आणि तो जेवण करतोय तोपर्यंत आता चला ही जी काही भांडी आहे ना ती घासून घेते. दररोज आपण तीस तीस कामं करतो. तेच झाडू, फरशी, मुलांचं आवरणं, स्वयंपाक करणं ह्या सगळ्या गोष्टी आपण दररोज करतो आणि दररोजच्या दिवसाची सुरुवातसुद्धा आपली ह्याच कामाने होत असते. पण जो काही उगवलेला दिवस असतो ना तो काहीतरी नवीन घेऊन आलेला असतो. प्रत्येक दिवसाचा मूड वेगळा असतो. कधी खूप गोड छान वाटतं किंवा कधी खूप उदास वाटतं किंवा एका दिवशी खूप कामं होऊन जातात, एका दिवशी कामच होत नाही. दिवस कसाही उगू द्या, पण आपण तो आनंदानेच घालवायचा, कारण एक एक दिवस खूप महत्त्वाचा असतो. जी कामं आपण रेग्युलर करतो ना त्यामध्येच आपण आनंद शोधायचा आणि आनंदाने सगळी कामं करायची. आज स्वयंपाकामध्ये मी छान असा वरण भात बनवणार आहे. त्यासाठी इकडे मी कुकर लावून दिला आणि तोंडी लावण्यासाठी मस्त भेंडीची भाजी कट करायला घेतली. पीठसुद्धा मी इथे मळून ठेवलेलं आहे, जेणेकरून माझी ही सगळी कामं होईपर्यंत ते छान भिजेल आणि पोळ्यासुद्धा अशा टम्म फुगतील. पोळ्या एकदा जर छान फुगायला लागल्या की मग पोळ्या करण्यामध्ये सुद्धा एक वेगळीच मजा येते. तर मी ना जेव्हा पण भाज्या कट करायची तर मला विळी पे विळीशिवाय ना कोणतीच भाजी कट करता येत नव्हती. पण सध्या आता सवय लागलेली आहे चाकूची, त्यामुळे मी खूप साऱ्या भाज्या ह्या चाकूनेच कट करते, पण काही भाज्या मला विळीनेच कट करता येतात. तर चला इथे मी भेंडी छान कट करून घेतली आणि जशी तुम्ही करतात तशीच मी सुद्धा भेंडीची भाजी बनवायला घेतली. कढईमध्ये तेल, जिरं, मोहरी, लसूण सुद्धा टाकलेला आहे आणि बारीक केलेली मिरची आणि त्यानंतर त्यामध्ये छान कट केलेली भेंडी ॲड करून घेतली. हे सगळं आता मिक्स करत होती आणि मिक्स करता करता मला एका भेंडीला ना जिरं मोहरी लागलेली दिसलं. पण आता मी व्हेजिटेरियन आहे आणि व्हेजिटेरियन लोकांच्या मनामध्ये असं जर काही दिसलं ना तर मनामध्ये काय काय विचार येतात ना तर ते सांगायलाच नको. तसंच काहीसं माझ्या मनात आलं होतं म्हणून मी ती भेंडी जवळ घेतली आणि बघितलं तर काही नाही, जिरं मोहरी लागलेली होती. आणि पुन्हा ते छान असं मिक्स करून घेतलं, त्यावर मीठ टाकलं आणि पुन्हा मिक्स करून घेतलं.
आज मी इतक्या उशिरा चहासुद्धा बनवलेला आहे, कारण आहोंची डिमांड होती. पण मी सध्या संध्याकाळचा चहा जो आहे तर तो बनवणं डायरेक्ट बंदच केलेला आहे. करायचा नाही आणि प्यायचा नाही. पण आहोंनी किंवा माझे सासू-सासरे आलेले असले तर त्यांच्यासाठी किंवा कोणी पाहुणे वगैरे आलं तर त्यांच्यासाठी मात्र बनवते. पण जर मी त्यांच्यासाठी बनवला ना तर माझ्यासाठी तर नक्कीच बनवत असते. तर तसंच झालं. आहोंना चहा प्यायचा होता आणि आता ते एकटे पिणार तर ते बरं वाटतं का? अजिबातच नाही. आता चहा एकट्याने पिलेला चांगला वाटतच नाही. तर समोरच्यालाही राग नको यायला म्हणून मी माझ्यासाठी सुद्धा ना थोडं जास्तच ठेवते, कारण तो मला प्यायचा असतो आणि मी तर फक्त कारण शोधूनच असते. जे चहा लव्हर आहेत ना, तर ते मला नक्की समजून घेतील. तर चला इथे मी अहोंनासुद्धा चहा दिला आणि मी सुद्धा कारण काढून चहा पिऊनच घेतला. त्यानंतर छान अशी वरणाला फोडणी दिली, पोळ्या बनवून घेतला, मस्त असा स्वयंपाक केला. आम्ही सगळ्यांनी छान-छान असं जेवणसुद्धा केलं. पुन्हा किचन वाटा आवरणं, भांडे घासणं या सगळ्या गोष्टी झाल्या आणि त्यानंतर मात्र आम्ही घेतलं झोपून, कारण उद्या आम्हाला उठायचं आहे खूप लवकर, कारण आरूच्या स्कूलला जायचं आहे. तर आज सकाळी सकाळी मी उठली होती साडेसहा वाजता. सहा वाजेपासून अलार्म चालू होता, पण तो थोडंसं थांब थांब थोडा वेळ थोडा वेळ करता करता साडेसहा वाजलेच आणि त्यानंतर मात्र उठून घेतलं. म्हटलं जर आता झोपलं आणि झोप लागून गेली तर स्पोर्ट्स डे मात्र घरीच होऊन जाईल. त्यामुळे मग उठून घेतलं आणि बाहेर बघितलं तर इतकं छान वातावरण होतं, एकदम शांत. म्हटलं हे तर शूट केलंच पाहिजे. सात वाजता आरूची बस येणार होती, त्यामुळे त्याची पहिली तयारी करून त्याला पुढे पाठवून दिलं. त्यानंतर श्लोकला उठवलं, त्याची तयारी केली. घरामध्ये मात्र मी फक्त झाडून घेतलं, थोडंसं इकडच्या तिकडच्या वस्तू आवरून घेतल्या आणि आज मात्र स्वयंपाकाला डायरेक्ट सुट्टीच घेऊन टाकली. आहोंना सुद्धा सांगितलं की आज उशीरच होणार, त्यामुळे तुम्ही सुद्धा बाहेर काहीतरी खाऊन घ्या आणि आम्ही पण काहीतरी चावम्याव करून खाऊनच घेऊ. आणि त्यानंतर आम्ही आलो स्कूलमध्ये. स्कूलमध्ये आल्यानंतर इथे सगळ्यांचा जो काही उत्साह होता ना, ते बघून मात्र सगळ्याच पॅरेंट्सला खूप छान वाटत होतं, कारण इतकी छोटी मुलं इतकी छान छान खेळ खेळतात ना. सगळे मुलांनी खूप छान असे गेम खेळलेत, पण माझ्या श्लोकनी सुद्धा खूप सारे गेम खेळले. तो सुद्धा तिथे असा फिरत होता की जशी त्याची स्कूल आहे आणि त्याला तिथलं सगळं माहिती आहे. तर इथे आम्ही आलो होतो, तर इथे हा जो काही गेम होता ना, तर तो मला खूप आवडला. श्लोक खेळायला लागला म्हणून मी पण म्हटलं चला आपण पण थोडं खेळून बघूया. शेवटी लहान मुलांबरोबर आपणही कधीतरी लहान झालंच पाहिजे आणि असे काही गेम्स आपल्या वेळेस नव्हते, त्यामुळे आता आपण ती मजा मारून घ्यायची. कशा कशाला रडत बसायचं, आमच्या वेळेस नव्हतं तुमच्या वेळेस आहे, असं करण्यापेक्षा आहे ना, आत्ता भेटतंय ना, आपल्याला दिसतंय ना, अजून आपण पण आहोत तर आपणही त्यांच्याबरोबर लहान होऊन जायचं आणि ते जे जे खेळतात ना त्या सगळ्या गोष्टी आपण सुद्धा खेळून घ्यायच्या आणि तो आनंद सुद्धा घ्यायचा. तर चला इथे मी सुद्धा सगळे गेम्स खेळून घेतले श्लोक बरोबर. आणि श्लोक तर तुम्ही बघताय कसा फिरतोय, जसं त्याची स्कूल आहे, एकदम बिंदासपणे. छोटे मोठे मुलं, मला कोणी टीचर रागवेल की काय असं काहीही त्याच्या मनात नव्हतं. मनसोक्त इकडे तिकडे फिरत होता.
आम्ही आरुषला घेतलो आणि त्यानंतर आलो घरी. तर चला, कसा वाटला तुम्हाला माझा आजचा हा छोटासा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट्स करा. पुन्हा भेटूया अशाच इंटरेस्टिंग डेली व्लॉग्स बरोबर. तोपर्यंत बाय बाय.